नमस्कार. ट्रेन गेली तरी चालेल. एका तरुणाने आवडत्या व्यक्तीसमोर स्टेशनवरतीच असं कृत्य केलं अन पाहणारे सगळेच झाले शॉक. सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. लोक आपल्या आवडत्या व्यक्तीसाठी काहीही करायला तयार असतात, मग त्यावेळी ते स्वतःच्याच जगात वावरायला लागतात. खरं प्रेम ही एक सुंदर आणि निर्मळ अशी भावना आहे. ज्या व्यक्तीवर आपले प्रेम असते त्या व्यक्तीसाठी आपण काहीही करायला तयार असतो. बऱ्याच वेळा प्रेमात वादविवादसुद्धा पाहायला मिळतात. जिथे जास्त प्रेम असते तिथेच जास्त भांडणे देखील होतात. परंतु सध्याच्या परिस्थितीत मात्र निर्मळ आणि निस्वार्थ प्रेम हे फारच क्वचित पाहायला मिळते. दरम्यान सोशल मीडियावर एक सुंदर व्हिडिओ viral होतो आहे, ज्यामध्ये आपल्या प्रेयसीचा रुसवा घालवण्याचा प्रयत्न करताना एक तरुण दिसत आहे. मुंबईमध्ये मुसळधार पावसाने नुकतेच थैमान घातले होते. त्या पावसात अनेक ठिकाणी पाणी साचले होते. त्यावेळी लोकल ट्रेनसुद्धा रद्द करण्यात आल्या होत्या. त्याचबरोबर शाळा, कॉलेज, कार्यालये या सर्वांना सुट्टी घोषित करण्यात आली होती. यावेळी अनेक प्रवासी ट्रेनची वाट बघत karjatrailwaystation स्थानकावर उभे होते. सर्वांचं लक्ष ट्रेन केव्हा येते याकडे लागले होते. मात्र त्यावेळी स्थानकावर एका तरुण जोडप्याचं भांडण सुरू असल्याचं दिसत आहे. त्यानंतर प्रेयसी चिडलेली असून तिचा प्रियकर तिला मनवण्यासाठी म्हणून चक्क उठाबशा काढताना दिसत आहे. त्यांच्यातील हे भांडण पाहून स्थानकावरील अनेक जण त्यांच्याकडे कुतूहलाने बघत होते. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान viral होत असून या व्हिडिओला वन मिलियन व्ह्यूज मिळाले आहेत.